मनीषाताई, मी महाराष्ट्र ऑनलाईनमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. काल खरं तर तुमच्या अ, ब- बरोबर जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. अ, काय नक्की सांगाल बरं, नक्की काय संपूर्ण घडलं होतं? मला थोडीशी याची सविस्तर माहिती द्या तुम्ही.
नमस्ते, मी मनीषा सकबर, भोजदरी पोस्टमन.
नक्की काय काल घडलं होतं? तुम्ही काल त्या ठिकाणी गेला होतात, त्या गावचं नाव काय आणि काय नक्की मला सविस्तर सांगा.
पेमरेवाडी येथे टपाल वाटण्यासाठी मी गेले होते. अ, तर ज्या अ, व्यक्तीचं टपाल होतं, मी त्यांच्या घरी बसले, त्यांची पॉलिसी रिन्यू केली.
बर. बर.
त्यानंतर तिथे आदिनाथ पोखरकर आले आणि ते शिवीगाळ वगैरे असे करू राहिले, म्हणे सभा मंडपात बसायचं तुमचं काम नाहीये, घरी कोपच्यात वगैरे बसायचं. तर मी त्यांना सहमती दिली. ते म्हटले सभा मंडपात चला, मी त्यांच्या तिथेच आले होते सभा मंडपात बसायला.
हम्म, हम्म, हम्म.
तर अ, त्यांनी तिथे मध्येच अजून असे मला आईमाईवरती शिव्या दिल्या नाही का.
हां हां हां.
अ, नंतरून मग अ, माझा भाऊ आहे छोटा माझ्यासोबत, तो बोलला की अ, अ, चल तुला घरी यायचंय का? तर अ, ते अ, आदिनाथ पोखरकर होते ना, त्यांच्या भावानी लगेच त्याच्या गाडीची चावी हिसकली, गाडीवर दगड टाकला.
तुमच्या गाडीवर दगड टाकला?
हो.
अ, मॅडम, हा कोणत्या गावातील प्रकार आहे सगळा?
पेमरेवाडी, भोजदरी अंडर पेमरेवाडी.
हो. ठीक आहे. आणि अ, अ, तुमच्या भावाचं वय किती आहे आणि अ, त्याचं नाव काय आहे?
एकोणावीस रनिंग आहे, अशोक सकबर नाव आहे त्याचं.
बरं, त्याला देखील त्यांनी ह्या व्यक्तीने मारहाण केली?
हो, खूप मारलं त्याला, लाथाबुक्क्याने, डोक्यात दगड टाकला.
म्हणजे अग- एकूणच पठार भागात सुद्धा कायदा सुव्यवस्थेचा धाक ह्या मंडळींना राहिला नाहीये. अ, मॅडम, मला एक सांगा, त्यांनी गाडीवर दगड टाकल्यानंतर पुढं काय काय केलं मला ते पण सविस्तर सांगा तुम्ही.
अ, गाडीवर दगड टाकलं तर अ, दादा बोलला तुला तुझी गाडी आहे का, फोडायची आहे का? तर अ, ते अजून रागवले, त्याला गाडीवरून खाली हिसकटवलं, खाली पाडलं.
हां.
आणि अ, एक जणाने त्याची मान दाबून धरली आणि दुसऱ्याने पोटात लाथाबुक्क्याने मारलं.
मान दाबून धरणारा व्यक्तीचं नाव माहिती आहे तुम्हाला?
अ, आदिनाथ पोखरकर आणि अ, त्यांचे बंधू अ, गणेश पोखरकर यांनी त्यांचा हात वगैरे पिरगळून धरले होते आणि लाताने मारत होते.
मॅडम, हा सगळा प्रकार सुरू असताना त्या ठिकाणी आजूबाजूला काही व्यक्तींनी मध्यस्थी करण्याची त्या ठिकाणी तयारी दर्शवली नाही का?
नाही दाखवली.
काय बरं, आता तुमची काय मागणी आहे बरं?
हेच का आम्हाला तिथे मला टपाल वाटायला लागतो त्या एरियामध्ये, म्हणजे अ, माझ्याकडे गाडी नसते कधी, तर अ, तिथल्या लोकांनी मला त्रास नाही दिला पाहिजे.
हां. अ, हा क- कितीच्या वाजताच्या सुमारास प्रकार घडलेला हा सगळा?
अ, साडेतीन पावणे चारच्या दरम्यान.
मॅडम, तुम्ही मग राहिला त्या पेमरेवाडी गावातच आहात का मग दुसरे कुठे कडे राहता तुम्ही आणि कोण कोण असतं तुम्ही?
भोजदरीमध्ये राहते अ, मी आणि माझा छोटा भाऊ.
आणि तुमचे पतिदेव कुठे असतात नक्की?
अ, लग्न नाही झालेलं.
ओके. मग बरं, काय बरं मला सांगाल, आता तुम्ही याबाबतची तक्रार वगैरे नोंदवलेली आहे का?
हो.
अ, कुठं तक्रार तुम्ही दिलेली आहे? मला त्याच्याबद्दल पण सविस्तर सांगा.
अ, घरगाव पोलीस स्टेशन.
अ, पोलिसांनी तुम्हाला नक्की काय सांगितलं तक्रार दिल्यानंतर?
अ, त्यांनी त्यांच्याकडून लिहून वगैरे घेतलं का त्रास वगैरे नाही होणार असं.
ओके. ताई, अ, हा प्रकार एकदाच म्हणजे अ, पहिल्यांदाच घ- घडलेला आहे की याच्या अगोदर पण त्या व्यक्तीने तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला होता?
नाही, ह्या वेळेसच.
ठीक आहे. तुम्हाला देखील मारहाण केली का फक्त तुम्हाला शिवीगाळी केली आहे?
मला शिवीगाळ केली आणि मी ते भावाला मारत होते त्यावेळेस म्हणजे केस वगैरे पकडून असा हात वगैरे पकडून पिरगळला होता त्यांनी.
अ, ताई, माझा आता तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे. नक्की आता तुमची प्रमुख मागणी काय आहे ते मला तुम्ही सांगा.
अ, त्यांच्यावरती ते अ, आरोपी आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. ते तिथे दारू वगैरे पिऊन असंच करत असतात. तर ते पण थांबलं पाहिजे. त्या गावामध्ये दारूची अ, खूप हे दारू पिऊन ते गावात पण शिवीगाळ करतात, बाकीकडे असंच दमदाटे करतात त्याला त्याला ते बंद झालं पाहिजे. आणि सरकारी कर्मचाऱ्यांना ते बोलत असतात, ते पण बंद झालं पाहिजे. आम्हाला नोकरी करायची आहे तिथे, त्याच्यामुळे आम्हाला तिथे सिक्युरिटी हवी आहे काहीतरी. आम्हाला परत हा त्रास नाही झाला पाहिजे.
अ, ठीक आहे मॅडम. नक्कीच तुम्ही महाराष्ट्र ऑनलाईनशी संवाद साधल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.